नमस्कार. आज मी तुम्हाला गोष्ट सांगते, वाघोबा म्हंटलं तरी खातोच. या माझ्या गोष्टीतले संवाद मालवणी बोलीभाषेत लिहिले आहेत. वाघोबा म्हंटलं तरी खातोच. शरयूच्या घरी तिची नणंद मोहिनी आली होती. शरयूने मोहिनीताई येणार म्हणून चारीठाव स्वयंपाक केला होता. वरण भात, लाल माठाची भाजी, वाटाण्याची उसळ, खसखस सगळा स्वयंपाक तयार होता. आणि शरयू तिच्या सासूला आणि मोहिनीताईंना जेवण वाढत होते. दोघीतल्या एकीनेही तिने केलेल्या एकाही पदार्थाचं कौतुक केलं नव्हतं. या घरात आल्यापासनं निमूटपणे काम करायचं, कौतुकाची अपेक्षा मुळीच करायची नाही हे शरयूला चांगलं ज्ञात झालं होतं. शरयूच्या नवऱ्याला शरयूचं कौतुक असायचं, पण आईनी बहिणीसमोर त्याने नवाळ नवलाईच्या वेळी केलेल्या शरयूच्या स्तुतीवरून त्या दोघींची त्याला खूप बोलणी खावी लागली होती. त्यामुळे तोही शरयूशी जेवढ्यास तेवढं वागायचं, बोलायचं. दोन भाकऱ्या खाऊन होताच, भात वाढ गं शरे, मोहिनीताई म्हणाल्या. तसं तिने वाफाळता भात त्यांच्या पानात वाढला. वरती पिवळं धम्म वरण वाढलं. काय या पातळ पाने, कसा बाय खातास, वरण भात चिवडीत मोहिनीताई म्हणाल्या. आता काय कमी वर्षा झाली लगीन जाऊन, कितीने काय म्हणान शिकवायचा, आपला तर खरा करता. शरयूची सासू लेकीपुढे सुनेची नालस्ती करू लागली. शरयूच्या खरं तर कमरेतनं सारखी कळ येत होती, तरी तिने एकटीने सगळा स्वयंपाक केला होता. तिच्या मेहनतीची दोन शब्दांनी प्रशंसा करण्याचीही दानत या मायलेकींकडे नव्हती. जेवणं मागची आवराआवर झाल्यावर शरयूही जरा चटईवर लवंडली. मोहिनीताई आणि शरयूच्या सासूची हळू आवाजात बोलणी चालू होती. गो काव्या गेला काय सासरवाडेक? नाय गे, नायच जावचय म्हणता. दोन महिने होईत इले नाय, जावयांचो काय फोनबिन? करतत तर ते फोन. दोन पावटी व्हरूक पण इल्ले, पण हेचा एकच नणंदबाय आपल्या घराकडे गेल्याशिवाय जावचय नाय म्हणता. नंदेक चौथो चालू असतलो. पानयाचो तांबयो देखील उचलुचो नाय म्हनान सांगल्यानी डाक्टरांनी. तिच्या सेवेक काय माझा चेडू दासी म्हनान रवतला! पयलो झील तिचो घरात निसतो किल्लेश करीत रव्हता. मामी कवटाची पोळी दी, मामी मेगी कर, मामी चाय नि बटर दी. तेची आजी भायरची कामा करता नि ह्यो कुतरो माझ्या चेडवाक पिडता. नको जीव केल्यानी समाजलस, म्हनान इली माझी काव्या, नायतर आपला घर सोडून माहेराक येऊन कित्या रव्हात.
म्हणजे अजून सात आठ महिने काव्या तुझ्या हरीच रवतली. लोकांनी शेजाऱ्या पाजाऱ्यांनी इचारला तर सांग तिच्या जीवाक बरा नाय हा नि घराकडे लय कामाक लावतत. दुसरी खोली बघूचा चल्ला हा, मगे नया घरात जावची असा, असं सांग. आईच्या या बोलण्यावर मोहिनीताई पूरक हसल्या. व्हय तर, असाच सांगलंय मिया. तवा काय चौकशी करणाऱ्यांची तोंडा बंद झाली. शरयूला ती लग्न करून या घरात नांदायला आली तेव्हाचे दिवस आठवले. नवऱ्याशी भांडण झालं की मोहिनीताई गळा काढत माहेरी यायची. मायलेकी मग मोहिनीताईंच्या सासरच्यांच्या कुचाळक्या करत बसायच्या. त्यांच्या दिमतीला शरयू होतीच. घरातली धुणी भांडी केरवारा स्वयंपाक पाणी करेस्तोवर दमून जायची बिचारी. मोहिनीताई एखादं बसकीचं काम घेऊन तासन तास बसून राहायच्या. काही काम सांगायला गेलं की वस्कन अंगावर यायच्या. माका कामा सांगतस, माझा माहेर असा या, सासरी कामाच करतय, हायसर वाईट जीवाक आराम करूक येतय, समजलं? मोहिनीताई चार चार महिने माहेराला येऊन राहायच्या. शरयूच्या कामातील चुका काढत बसायच्या. शरयूला मनापासनं त्या कधी आपल्याशा अशा वाटल्याच नाही. काव्या शाळेत जाऊ लागल्यावर मात्र त्यांचं माहेरी येऊन राहणं कमी झालं होतं. तरी उन्हाळ्यात दोन महिने मुक्काम ठोकायच्या. आता काव्याला काही महिने आजोळी ठेवायचं त्यांच्या मनात होतं, म्हणून त्या आईची मनधरणी करत होत्या. म्हणजे कसं लोकांच्या चौकशाही बंद झाल्या असत्या आणि काव्याला सासरी कराव्या लागणाऱ्या कामातून तिची सुटका झाली असती. एका दगडात दोन पक्षी मारायची ही मोहिनीताईंची जुनी सवय शरयूला चांगलीच ठाऊक होती. पण आदल्या दिवशी शरयू देवळात गेली असता तिथे तिला काव्याचे सासरे दिनकर दादा भेटले होते. ते शरयूच्या भावाचे मित्र होते. शरयूने त्यांना घरी येण्याचा आग्रह केला, पण ते म्हणाले, पुन्हा कधी इलय हे वाटेन काय नक्की येतलय तुमच्या घराकडे. आमची सूनबाय माहेराक जाऊन रवली. काय सांगा तुका, माझा चेडू दोन जीवांचा असा, तेचे जीवाक बरा नाय, तडे तेका बघूक कोण नाय म्हणान मिया घराकडे घेऊन इलय, तर घरवालनीचो दमो चाळवलो. भांड्या कुंड्याक बाई असा, पण रांधना वाढना करूचा टाकून सूनबाय माहेराक जाऊन रवाक लागली. तुझ्या नणदेचा चेडू ना ता, वायच नणदेक चार समजुतीचे गोष्टी सांग म्हणावं. म्हणावा काव्याक तिच्या सासरची ओढ लागाक व्हई जाल्यार तेचो पाय सासरी टिकाक व्हयो. उठ्ठा बसता माहेराक गेला तर कसा होतला? शरयू म्हणाली, दादानू, समजावून सांगून ऐकणाऱ्यातली नाय हो माझी नणबाय. तरी बघतय. वाघ म्हटलो तरी खातलो नि वाघोबा म्हटलो तरी खातलोच.
आपण माणसा घरातले वाद बाहेर जाव नये म्हनान ओगी रवतव, पण ही लोका तेचो गैरफायदो घेतत. तुम्ही नका काळजी करू. वहिनीक जपा नि चेडवाक सांभाळा. मिया बघतय हे दोघींचा कसा काय ता. सकाळी आंघोळ पांघोळ झाल्यावर शरयूने चहाला आधण ठेवलं. आंबोळ्यांचं पीठ फुगून मस्त गरगरीत वरती आलं होतं. चुलीवर बिडाचा तवा ठेवून ती आंबोळ्या काढायला बसली. मोहिनीताई चहा प्यायला येऊन बसल्या. शरयूने नवऱ्याला व मोहिनीताईंना चहा कपात ओतून दिला. गरम गरम लुसलुशीत पावासारख्या झालेल्या आंबोळ्यांची ताटली त्यांच्या पुढ्यात ठेवली. भाऊ बहीण दोघेही चहा आंबोळ्या खात होते. शरयूची सासूही तिथे येऊन बसली. शरयूने तिला प्यायला गरम पाणी दिलं. मोहिनीताईने कालचा विषय काढला. काव्या नणंद गेल्याशिवाय घरी जायचं नाही म्हणते नि इकडे लोक काव्या माहेरी किती दिवस राहणार विचारतात, ही सगळी कहाणी सांगितली. मगे पाठवते का सासरवाडीक? भाऊ म्हणाला. नाही रे बाबा, तेका इतक्या कामाची सवय नाही. तेचो जीव तो केदो, हाली कामान शापच हेलपटला. मगे ताई तुझा म्हणणा तरी काय? डाक्टराक देखूया काय? गोड बातमी बितमी? तसला काय नाही रे, कलच चार दिसांनी नाला नाही. डाक्टराकडे नेवची गरज नाही. तेका हाडे आजवाळाक पाठवता. आजीच्या देखरेखीखाली रवान देत. मामी काय व्हया नको ता करून घालीत वाचीक. मामीच्या हातची सागोती वडे आवडता माझ्या काव्याक. तसा म्हणतस तर दी पाठवून. ही थोडीच नाय म्हणतली. शरयूचा नवरा कपात उरलेला चहा पीत म्हणाला. शरयूचे हात काम करत असले तरी कान या बहीण भावांच्या बोलण्याकडे लागले होते. दिनकर दादांचा दीनवाणा स्वभाव, दीनवाणा चेहरा तिच्या डोळ्यासमोर आला. तिने चुलीतली आग सारखी केली व मोहिनीताईंना म्हणाली, मोहिनीताई, न्हान तोंडी मोठो घास घेतय, रागवू नकोस. काव्याक हैसर पाठवलास तर लयच लयच तर चार दीस पाठवा, पण जोड्यान येत तर लय बरा. काय व्हया ता करून घालीन तेका. पण जावय बापू घराकडे बोलवतत नि तुम्ही तेका पाठीशी घालतास ह्यो प्रकार काय मका पटना नाही. तुम्ही पहिले अशीच येऊन रवा होतास तवा मिया नईन होतय. आता हे घराक मिया जुना झालंय. मनातला मनातच जिरवण्यापरीस बोलून मन मोकळा करूक शिकलय. चार दिसाचे वर मिया काव्याक हडे ठेवून घेवचय नाय. हां, तेचो घोव इलो नि रवांदे म्हणलो तर गोष्ट वेगळी.
शरयूचं बोलणं ऐकून मोहिनीताई भलतीच भडकली. काय बोलतस काय? या जितका तुझा घर असा ना तितक्याच माझा आणि माझ्या लेकीचा घर असा. लक्षात ठेव शरयू. बरा तर मगे तुमच्या घरात तुम्ही दोघी मायलेकी रवा नि रांधून खावा. मिया जातय माझ्या माहेराक. दादा किती दिस झाले रवाक बोलवता. लय शानी झाली रे, लय शानी झाली रे तुझी बायको आता. आता तिका नंदेची अडचण वाटाक लागली. मिया जातय माझ्या घराक, म्हणत मोहिनीताई वाटेला लागली. शरयू शांतपणे बिड्यावर आंबोळीचं पीठ ओतून चमच्याने गोल फिरवत होते. तिचा नवरा आणि तिची सासू तिच्या करारी मुद्रेकडे पाहत बसले. चुलीतल्या आगीने तिचा निग्रही चेहरा अधिकच तेजस्वी दिसत होता. धन्यवाद.